दरम्यान या ठिकाणी उपउपांत्य फेरीचा या ठिकाणी सामना सुरू होतोय. निळकंठेश्वर devrukh विरुद्ध निळकंठेश्वर devrukh विरुद्ध जयमान कांगणेवाडी अ हा सामना सुरू होतोय. सामना सुरू आहे निळकंठेश्वर devrukh विरुद्ध कांगणेवाडी अ, जयमान कांगणेवाडी अ. हॅलो हॅलो. दरम्यान या ठिकाणी आमच्या तालुक्यातील एक जुने जाणते खेळाडू आणि kabaddi संघटक राजेश कांगणे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. राजेश कांगणे, आपणास विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे. एक जुने जाणते खेळाडू आहेत आमच्या तालुक्यातील आणि एक चांगले kabaddi संघटक म्हणून त्यांची ओळख आहे. दरम्यान या ठिकाणी
सिंगल पॉइंट, सिंगल पॉइंट चला फक्त.
हॅलो. दरम्यान या ठिकाणी आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी राजेशजी कांगणे या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष प्रदीप जाधव आपणास विनंती करतोय की आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
हॅलो, या ठिकाणी अजून एक आम्ही व्यक्तीची उद्घोषणा करतोय. या ठिकाणी तालुका हौशी kabaddi असोसिएशनच्या सदस्या अनघाजी कांगणे या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांनाही विनंती करतोय आपण व्यासपीठावरती यायचं आहे. यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी पहिला पुकार, यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी पहिला पुकार, उपांत्य फेरीचा सामना या पहिला सेमीफायनलचा सामना या ठिकाणी होणार आहे. यानंतर होणारा सामना जो आहे सोळजाई devrukh विरुद्ध जुगाई kosumb अ, सोळजाई devrukh विरुद्ध जुगाई kosumb अ, दोन्ही संघांना हा पहिला पुकार. तिसरा पुकार मिळतात दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जुगाई kosumb सोळजाई devrukh, जुगाई kosumb अ सोळजाई devrukh, दोन्ही संघांना हा पहिला पुकार आहे. कुणालजी शिंदे आपण व्यासपीठाजवळ यायचं आहे.
हॅलो हॅलो, या ठिकाणी तालुका हौशी kabaddi असोसिएशन
श्रीदेवी जुगाई क्रीडा मंडळ kosumb आयोजित संगमेश्वर तालुका हौशी क्रीडा मंडळ आयोजित यांच्या मान्यताप्राप्त स्पर्धांमधील आज या संगमेश्वर तालुकास्तरीय स्पर्धांचा आजचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसातील एक महत्वपूर्ण मॅच मैदानावरती रंगताना पाहायला मिळत आहे. दोन मातब्बर संघ एकमेकांच्या समोर खेळताना पाहायला मिळतात. जय हनुमान कांगणेवाडी आणि त्यांच्यासमोर त्या ठिकाणी नीलकंठेश्वर वरच्या devrukh. पहिले आमच्या खेळाला सुरुवात होताना पाहायला मिळते
या ठिकाणी प्रथमेशजी कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमच्या मंडळाचे सदस्य खजिनदार अविनाश जाधव आपणास विनंती करतो, आपण त्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचे.
आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी ओंकार पात्रे रेडिंग मार्कवरती होता. आपल्या त्या ठिकाणी अटेम्प्ट पूर्ण करतोय आणि सुरक्षित परतोय आणि त्याला उत्तर देण्यासाठी आता मात्र ट्रम्प कार्ड मैदानावरती त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडी संघाचा बाबा रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी काय कामगिरी करेल बघायचंय. बोनस देखील ऑन असेल फुलावून संघासमोर त्या ठिकाणी कोणतं कौशल्यपणा लावून स्वतःला सिद्ध करतो बघायचं. डिफेंडरने या ठिकाणी चूक केली असं म्हणावं लागेल. हा बैल मुझे मार अशी परिस्थिती आहे. समोरच्या रेडरला गरज होती परंतु डिफेन्सनं त्या ठिकाणी चूक केली आणि सिंगल पॉईंट बहाल केला जाईल असं म्हणावं लागेल. या डुआ डायरेक्ट वरती ओंकार पात्रे रेडिंग मार्कवरती 4चा डिफेन्स समोरून आहे. अभि वेलवणकर आणि कंपनी मैदानावरती काय कामगिरी करणार बघायचं आहे. सुहास वेलवणकर अजूनही मैदानावरती आहे. ओंकार पात्रे त्या ठिकाणी आपलं आक्रमण थोडंसं तेज करताना पाहायला मिळतोय. आता मात्र डाव्या कोपऱ्यातून त्या ठिकाणी सज्ज होताना पाहायला मिळतोय. डबलची एक चेन, सिंगलच्या दोन चेन अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण फैलावलं गेलं आहे. परंतु ओंकार पात्रे या रेडवरती आपला अटेम्प्ट पूर्ण करतोय आणि सुरक्षित आपल्या घरट्याकडे परततोय. ही क्वार्टर फायनलची मॅच आहे, म्हणजे बक्षीस पात्र फेरीसाठी दोन्ही संघांसाठी महत्वपूर्ण मॅच असणार आहे. अभि बेलवणकर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असणारा खेळाडू आहे आणि या रेडवरती त्या ठिकाणी आपले अटेम्प्ट पूर्ण करतोय, रेड व्हॅलिड करतोय, सुरक्षित परततोय आणि आता मात्र do or die raid असेल. कसं पणा लावावं लागेल ज्या खेळासाठी जो ओळखला जातो ओंकार पातेरे, तो खेळ आता मात्र मैदानावरती पाहायला मिळेल का बघायचा आहे. त्याच खेळासाठी तो ओळखला जातो. तोपर्यंत थोडंसं त्या ठिकाणी टेम केलं गेलंय आणि त्या ठिकाणी डिफेन्स कडून चूक करण्यासाठी भाग पाडलं गेलंय. महत्वपूर्ण मॅच मध्ये महत्वपूर्ण गुण त्यानं घेतलाय आणि त्यानंतर त्या ठिकाणी आता मात्र तारणार खेळाडू जे हनुमान कांगणेवाडी संघाचा बाबा रेडिंग मार्क वरती आहे. मगाच्या त्या ठिकाणी सक्सेसफुल रेडचं उत्तर tackle या ठिकाणी गिरचाळीचा संघ देणार का बघायचं. त्या प्रयत्नामध्ये बाबांना थोडंसं त्या ठिकाणी डिफेन्स वरती वर्चस्व गाजवत सुरक्षित परतलाय आणि त्यानंतर त्या ठिकाणी ओंकार पात्रे रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी सुपर tackle फॉर्म असेल. सुहास बेलबनकर अजूनही मैदानावरती आहे, जो कधीही या मॅचला कलाटणी देण्याची ताकद या मैदानावरती ठेवतो आणि तो अजूनही मैदानाच्या दिशेने आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यावरतीच आक्रमण करण्याचा निर्णय त्या ठिकाणी ओंकार पात्रेचा पाहायला मिळतो. सुरक्षित परत ओंकार आणि त्याला उत्तर देण्यासाठी आता मात्र Do or direct असेल. 10 नंबर जर्सी परिधान केला बाबा रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी काय कामगिरी करेल बघायचंय. फुलाव संघासमोर बोनस त्या ठिकाणी ऑन असेल. कोणतं कसं पणाला लावत स्वतःला सिद्ध करेल बघायचंय. आणि महत्वपूर्ण रेड असणार आहे. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी ओमकार पातेरेनं चौरेडसाठी हात टाकला होता, परंतु त्या ठिकाणी कव्हरचं कौतुक करावं लागेल. tackle झालं त्या ठिकाणी सक्सेसफुल. नीलकंठेश्वर संघासाठी एक महत्वपूर्ण गुण येताना पाहायला मिळतोय. आता मात्र पडझड होताना पाहायला मिळते त्या ठिकाणी. आता मात्र दोन मुख्य खेळाडू मैदानाच्या समोर आहे. सुपर tackle ऑन असेल. सुहास बेलवणकर आणि अभि बेलवणकर समोर मोठं आव्हान आहे त्या ठिकाणी ओमकार पातेरेचं. ओमकार पातेरेला थांबवलं जाणार का बघायचं आहे. त्या प्रयत्नामधून डाव्या कोपऱ्यावरून दोन्ही खेळाडूंना एकत्र आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. त्याला माहिती आहे अभि थोडासा त्या ठिकाणी वीक असू शकतो आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी अभिला चूक करण्यासाठी भाग पाडलंय आणि त्यानंतर त्या ठिकाणी एक महत्वपूर्ण गुण त्या ठिकाणी घेत आपल्या गुणांचा आलेख त्या ठिकाणी वाढवताना पाहायला मिळते. सुहास बेलवणकरला आता मात्र त्या ठिकाणी शेवटचा खेळाडू मैदानाच्या दिशेने असेल. रेडिंग मार्कवरती रिवायवल देण्यासाठी त्या ठिकाणी त्याला आता मात्र टच पॉईंट घ्यावे लागतील. कशा प्रकारच्या रणनीतीने डिफेन्स केलं बघायचं नीलकंठेश्वर संघाचा. आणि त्याच प्रयत्नामध्ये सुहास बेलवणकरनं त्या ठिकाणी पंचाचा डिसिजन काय ते बघायचं आहे. 1 + 2 total 3 point. First all out concede करतोय त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडीचा संघ. गणेश कांगणे आता मात्र त्या ठिकाणी मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये कमबॅक होणार का बघायचं आहे. पहिल्या हाफचा खेळ सुरू आहे. क्वार्टर फायनलची मॅच आहे. सेमी फायनलच्या दिशेने बक्षीस पात्र फेरीमध्ये त्या ठिकाणी दाखल व्हायचं असेल तर त्या ठिकाणी मोठा खेळ करावा लागेल जय हनुमान कांगणेवाडी संघाला. मातब्बर संघासमोर आव्हान आहे त्यांचं आणि पारंपरिक प्रतिस्पर्धी संघ आहे. कशा प्रकारचा खेळ त्या ठिकाणी उंचवेल बघायचा. ओंकार पात्रेने पहिल्या हाफमध्ये त्या ठिकाणी जबरदस्त चौफेर चढायांनी या मॅच मध्ये रंग भरण्याचं काम केलंय, परंतु आता मात्र सुहास बेलवणकरला त्या ठिकाणी मोठी कामगिरी करावी लागेल. परंतु गणेशने या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेतलाय की त्याने सांगितलं ही मोठी मॅच आहे आणि मोठी स्पर्धा, या स्पर्धेमध्ये मला देखील मोठी कामगिरी करायची आहे. सुहासला थांबवलं गेले, गणेश रेडिंग मार्कवरती आलाय. काय कामगिरी करेल बघायच्या. पुलाव संघासमोर समोरून त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं फैलावलं जातं. डिफेन्स देखील तेवढ्या ताकदीचा उभा केला जातोय आणि त्यानंतर त्या ठिकाणी गणेश आपले अटेम्प्ट पूर्ण करत त्या ठिकाणी या रेडवरती सुरक्षित परतलाय. तर आता मात्र संजोग शिंदेवरती त्या ठिकाणी आव्हान दिलं जाते. रेडिंग मार्कवरती संजोग सज्ज होताना पाहायला मिळतोय. समोरून फुलाव संघाचं आव्हान असणार आहे. कशा प्रकारे त्या ठिकाणी ते पेलवलं जाईल बघायचं आहे. मातब्बररित्या त्या ठिकाणी खेळणारे हे दोन्ही संघ आहेत, पारंपरिक प्रतिस्पर्धी संघ आहेत. या मैदानावरती जुगाई कोसुंबच्या या मैदानावरती त्या ठिकाणी सेमीफायनलच्या दिशेनं पात्र होण्यासाठी चौथा संघ कोणता ठरेल त्यासाठी एक कश्मकश युद्ध मैदानावरती सुरू आहे आणि त्याच प्रयत्नामध्ये संजोग आपले अटेम्प्ट पूर्ण करतोय, सुरक्षित परततोय. गणेश आता मात्र या रेडवरती त्या ठिकाणी काय कामगिरी करणार बघायचे. फुल संघ आहे समोरून रेड व्हॅलिड करतोय आणि त्यानंतर त्या ठिकाणी समोरच्या खेळाडूला त्या ठिकाणी डुआ डायरेक्ट वरती खेळवण्याचा त्या ठिकाणी मानस पाहायला मिळतोय. संजोग त्या ठिकाणी रेडिंग मार्कवरती असेल. आता मात्र काय कामगिरी करेल बघायचं. फुल संघ समोर बोनस देखील ऑन असेल. समोरून गणेश कांगणेसारख्या एका मातब्बर डिफेंडरचं आव्हान असणार आहे, परंतु त्याला बीट करण्याचं काम त्या ठिकाणी करेल का बघायचं आहे. परंतु त्या ठिकाणी बोनसवरती जोरदार अटेम्प्ट केला जातो. आपल्या खेळाडूंकडे थोडीशी पुष्टी घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ही डुआ डायरेक्ट आहे, बोनसवरती रिलाय होऊन चालणार नाहीये. आणि त्याच प्रयत्नामध्ये डिफेन्स संयमाने खेळताना पाहायला मिळते, कौतुक करावं लागेल. त्या दरम्यान त्या ठिकाणी अटेम्प्ट त्या ठिकाणी सक्सेसफुल झाला आहे. बघूया पंचांचा decision. Raider out, single point. Jai Hanuman Kanganewadi.
आणि आता मात्र त्या ठिकाणी बाबा do or die raid वरती असेल. जय हनुमान कांगणेवाडी संघाचं हे ट्रम्प कार्ड आहे. या रेडवरती ते चालणार का बघायचं आहे. गच्च्या tackle चं उत्तर त्या ठिकाणी डिफेन्सनं चूक केली असं म्हणावं लागेल. कॉर्नरनं त्या ठिकाणी चूक केली आहे. रेडरला गरज होती, परंतु त्या ठिकाणी ऍडव्हान्स tackle करण्याचा प्रयत्न झालाय आणि अंगलट येऊ शकतं का बघायचं आहे. आणि त्या दरम्यान आता मात्र रोशन शिंदे रेडिंग मार्कवरती आहेत. डिफेन्सचा थोडासा अंदाज घेत आहेत आणि पुन्हा एकदा आपल्या रेडिंग मार्कवरती आपल्या स्ट्रॉंग झोन वरून सज्ज होताना पाहायला मिळत आहेत. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी लूज करून खेळण्याचा प्रयत्न, थोडंसं डिफेन्सला हलतं ठेवलं जातं. आपल्या अटेम्प्ट पूर्ण करत त्या ठिकाणी या रेडवरती मध्य रेषेवरती एक निर्धारित वेळ व्यतीत करण्याचं काम होताना पाहायला मिळत आहे. गणेश एका दुसरी मोठी सुपर रेड त्याला करावी लागेल. कमबॅक तर करायचं असेल जय हनुमान कांगणेवाडी संघाला. बॅकफुटवरती पाहायला मिळतोय, परंतु या मॅच मध्ये कधीही कमबॅक करण्याची ताकद आहे. तर सुहास बेलवणकर सारखा एक मातब्बर खेळाडू त्यांच्याकडे आहे. तो कधी मॅचची दिशा आणि दशा बदलू शकतो आपल्या खेळानं. परंतु समोर मोठं आव्हान आहे ओंकार पातेरे सारखा एका मातब्बर खेळाडूचं. कित्येकशे मैदान असतील त्यांना गाजवलेत, आपल्या जिल्ह्यामधील असतील, मुंबई स्थित स्पर्धांमधील असतील, वजनी गटाच्या स्पर्धा असतील, गाजवलेला हा खेळाडू आहे. आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपल्या घरच्या संघासाठी आज त्याला माहिती आहे ही क्वार्टर फायनलची मॅच आहे. आज इथून हरलो तर या जुगाई कोसुंबच्या ऐतिहासिक मैदानावरती आपल्याला 364 दिवसांनी या मैदानावरती यावं लागणार आहे. त्यामुळे आज कुठेही कमी पडायचं नाही आहे. पहिले आपला खेळ त्याचा जोरदार पाहायला मिळतोय. आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपले अटेम्प्ट पूर्ण करत सुरक्षित परतलाय. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी पंचांचा इशारा काय येतो बघायचा आहे. आणि त्या दरम्यान मध्यंतर होताना पाहायला मिळत आहे. गुणसाठी संघ व्यवस्थापक, संघ कर्णधार, फर्स्ट सेमीफायनल या स्पर्धेदरम्यानची दोन मातब्बर संघ एकमेकांच्या समोर खेळताना पाहायला भेटेल, जे पारंपरिक प्रतिस्पर्धी संघ म्हणून तालुकास्तरीय स्पर्धांमध्ये ओळखले जातात. असे दोन मातब्बर संघ एकमेकांच्या समोर खेळताना पाहायला भेटेल. एक असेल सोजाई devrukh वर्सेस जुगाई kosumb यजमान संघ. फर्स्ट सेमीफायनल दोन्ही संघ व्यवस्थापक, संघ कर्णधार, आपणासाठी हा दुसरा पुकार असेल. तर ओंकार पात्रे सेकंड हाफच्या आपल्या पहिल्या रेडवरती त्या ठिकाणी काय कामगिरी करेल बघायचं आहे. जोरदार आक्रमण केले आपल्या स्ट्रॉंग झोनवरून लेफ्ट साईडला, परंतु त्या दरम्यान त्या ठिकाणी डिफेन्स देखील संयमाने खेळताना पाहायला मिळतोय. परंतु आता जय हनुमान कांगणेवाडी संघाला त्या ठिकाणी पिछाडीवरती आहे. ही पिछाडी भरून काढायची असेल तर ऑफेन्स आणि डिफेन्स मध्ये जोरदार कामगिरी होणं गरजेचं आहे. आणि ते प्रत्येक खेळाडूकडून आता मात्र अपेक्षित असणाऱ्या संघ व्यवस्थापनाला त्याच प्रकारच्या सूचना मैदानावरती दिल्या गेल्या आहेत. परंतु त्या ठिकाणी समोरून खेळणारा संघ देखील तेवढ्याच ताकदीचा आहे. पूर्णपणे प्रत्येक खेळाडूचा अभ्यास करून या मॅच मध्ये उतरलेले पाहायला मिळत आहेत. बाबा रेडिंग मार्कवरती 10 नंबर जर्सी प्रदान करत त्या ठिकाणी 5च्या डिफेन्स समोर त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण चांगल्या पद्धतीने सजवलं जात आहे.
ऑफेन्सला तितकंसं त्या ठिकाणी साथ देताना पाहायला मिळत नाहीये. आणि त्या दरम्यान ओंकार पातेरे पुन्हा एकदा रेडिंग मार्कवरती आहे. जय हनुमान कांगणेवाडी संघाला या मॅच मध्ये कमबॅक करायचं असेल तर ओंकार पातेरेला कुठेतरी थांबवावं लागेल आणि ते थांबवण्याचं काम या रेडवरती होणार का बघायचं आहे. गणेश कांगणे अँड कंपनी मैदानावरती काय कामगिरी करेल बघायचं आहे. आणि त्या प्रयत्नामध्ये ओंकार पातेरे सुरक्षित परतलाय. 5चा डिफेन्स समोरून असेल आणि आता मात्र ही सेकंड हाफची पहिली do or die raid असेल. बाबा या मॅचचा हा टर्निंग पॉईंट असू शकतो. ही रेड जर ही रेड सक्सेसफुल झाली तर या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडीचा संघ कमबॅक होऊ शकतो. रोशन शिंदेकडून चूक झाली आहे, चुकीला माफी नाही आहे. ही क्वार्टर फायनलची मॅच आहे. आता मात्र do or die raid आहे. जय हनुमान कांगणेवाडीचा संघ काय कामगिरी करणार बघायचं आहे. समोर मोठा आव्हान आहे. ओंकार पातेरेचा बोनस देखील होणार आहे. गणेश कांगणे अँड कंपनी मैदानावरती काय कामगिरी करणार बघायचं आहे. डाव्या कोपऱ्यातून सुरुवात करतोय, पुन्हा एकदा त्या ठिकाणी डिफेन्सला हलतं ठेवतोय ओंकार पातेरे. आता मात्र जेरबंद केला गेला आहे. ओंकार पातेरेला त्या ठिकाणी tackle सक्सेसफुल झाला. सिंगल पॉईंट. जय हनुमान कांगणेवाडी संघ ही मॅच देखील त्या ठिकाणी आम्ही सहजासहजी सोडणार नाही असं सांगतोय. पहिला हाफ जरी तुम्ही गाजवला असेल परंतु या सेकंड हाफ मध्ये ताकद आहे आमच्याकडे कमबॅक करण्याची, तो कमबॅक दाखवला गेला आहे. गणेश कांगणे कोपरा रक्षकाचं कौतुक करावं लागेल. जर्सी क्रमांक 4 set on fire, super tackle 2 point. Nilkantheshwar वरच्याई devrukh. जशा तशी उत्तर मैदानावरती दिली जात आहेत. दोन्ही संघातील खेळाडूंना माहिती आहे ही स्पर्धा मोठी आहे, मानाची स्पर्धा आहे आणि या मानाच्या स्पर्धेमध्ये आज आपण कमी पडलो तर 364 दिवसांची वाट बघायची आहे. आणि त्या प्रयत्नामध्ये केला गेलेला हा गणेश कांगणेवरचा अटेम्प्ट जबरदस्त होता. tackle तर झाला आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी एक गुण देखील एक्स्ट्रा मिळाला कारण सुपर tackle होता. आणि त्या दरम्यान संजोग आपल्या रेडवरती त्या ठिकाणी आपले अटेम्प्ट पूर्ण करतोय, सुरक्षित परततोय. बाबाला आता मात्र मोठी कामगिरी करावी लागेल. 4चा डिफेन्स समोर नाही. जेवढा वेळ ओंकार पातेरे या मॅचच्या बाहेर राहील तेवढे त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी चांगला असणार आहे. परंतु त्या दरम्यान बाबांना आपला अटॅक तेज करण्याचा प्रयत्न केला. डिफेन्स देखील तेवढ्या ताकदीनं सज्ज असल्याची त्या ठिकाणी ग्वाही देताना पाहायला मिळतोय. 4 नंबर जर्सी प्रदान केला रेडर त्या डिफेन्स त्या ठिकाणी काय कामगिरी केली या आधीच्या रेडवरती त्यांना tackle सक्सेसफुल करून दाखवलाय. आणि त्यानंतर त्या ठिकाणी यंग खेळाडू आहे त्याच्यावरती थोडंसं त्या ठिकाणी विश्वास दाखवला गेलाय. नवीन खेळाडूला संधी दिली जाते. 11 नंबर जर्सी प्रदान केला. लेफ्ट रेडर मैदानावरती 6च्या डिफेन्स समोर कुठेतरी त्या ठिकाणी आपलं कसं पणाला लावण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपले अटेम्प्ट पूर्ण करत मध्यरेषेवरती येतोय.
हॅलो, या ठिकाणी आमच्या मंडळाचे हितचिंतक दीपकजी ब्रीद या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे. दीपकजी ब्रीद.
सेकंड हाफ तीन मुख्य खेळाडू मैदानाच्या दिशेने त्या ठिकाणी सेटिंग ब्लॉक मध्ये पाहायला मिळतात नीलकंठेश्वर वरचे devrukh संघाचे. परंतु आता मात्र त्या ठिकाणी समोरून बाबाचं आव्हान असणार आहे. बाबा आता मात्र गुणांचा धावा मैदानावरती करणार का बघायचं. त्या प्रयत्नामध्ये जोरदार रेड केली आहे परंतु डिफेन्स संयमाने खेळताना पाहायला मिळतोय.
मी प्रदीप जाधव आपणास विनंती करतोय आपण महेंद्र शिंदे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी सुरक्षित परतला बाबा. आता मात्र त्या ठिकाणी do or die raid असणार आहे. 11 नंबर जर्सी परिधान केले रेडर. त्या ठिकाणी डिफेन्स काय कामगिरी करेल बघायचं आहे. जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी संधी पुन्हा एकदा निर्माण झाली आहे, परंतु त्या ठिकाणी आता मात्र बाबाचं कौतुक करावं लागेल. tackle ला त्यानं त्या ठिकाणी अटेम्प्ट पहिला केला आणि त्यानंतर त्या ठिकाणी उर्वरित खेळाडूने त्या ठिकाणी चोखपणे कामगिरी बजावली. अभि बेलवणकर सुपर tackle ऑन आहे. Do or die raid असणार आहे. डिफेन्स कशा पद्धतीने खेळ बघायचं आहे. संजोग शिंदे अँड कंपनी मैदानावरती आहे. तीन खेळाडू समोर आहे. अभि बेलवणकर सारख्या एका मोठ्या खेळाडूचा आव्हान समोरून आहे. पुन्हा पंच आहे त्या ठिकाणी महत्वाची raid आहे. आपल्या एखादा कॉल त्या ठिकाणी या मॅचचं गणित बदलवू शकतो सुहास बेलवणकर. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी सिंगल पॉईंट आलाय कांगणेवाडी संघासाठी. मॅच मध्ये गरमाहट त्या ठिकाणी आता मात्र वाढताना पाहायला मिळते आहे. आणि दोन्ही मातब्बर संघ आहेत, एकमेकांच्या समोर त्या ठिकाणी या क्वार्टर फायनलच्या लढतीसाठी लढताना पाहायला मिळत आहेत. संजोग शिंदे आपल्या संघाला रिव्हायवल देणारा खेळ मैदानावरती करेल का बघायचं आहे. एका दुसरा टच पॉईंट त्या ठिकाणी तो घेईल का बघायचं आहे. गणेश कांगणे मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्या दरम्यान त्या ठिकाणी तेवढ्या ताकदीचा डिफेन्स पाहायला मिळतोय. त्या दरम्यान केला गेला हा अटेम्प्ट, tackle होईल त्या ठिकाणी सक्सेसफुल. सिंगल पॉईंट जय हनुमान कांगणेवाडी devrukh. जशा तशी उत्तर मैदानावरती शोधली जात आहेत. सरेंडर रेड वरती गणेश कांगणे 1+2 टोटल 3 पॉईंट. जय हनुमान कांगणेवाडी संघ कमबॅक करतोय. ऑल आउट कन्सिड केलं जातोय त्या ठिकाणी. आता मात्र नीलकंठेश्वर वरची आहे devrukh संघावरती कमबॅक झालाय. आता मात्र मॅच मध्ये गरमाहट कायम आहे. क्वार्टर फायनलची मॅच आहे. सहजासहजी दोन्ही संघ हार मानायला तयार नाही आहेत. ओंकार पातेरेनं सुहास बेलवणकरला चूक करायला भाग पडलाय. टीम केलाय त्याला थोडासा कव्हर इन मधून खेळण्याचा त्याचा प्रयत्न होता, थाईवरती जाण्याचा प्रयत्न होता, परंतु ओंकार पातेरेने सांगितले ही मोठी मॅच आहे, जरी तुम्ही कमबॅक केलाय परंतु माझ्याकडे मोठा खेळ करण्याची ताकद आहे. बाबाचं कौतुक करावं लागेल. या मॅच मध्ये जेव्हा जेव्हा संघाला गरज आहे तेव्हा तेव्हा त्यानं त्या ठिकाणी धावून आलाय बाबा. या मॅच मध्ये आता मात्र उर्वरित वेळामध्ये त्या ठिकाणी तो मोठी कामगिरी करणार का बघायचं आहे. आणि त्या प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न जोरदार होतोय, परंतु त्या ठिकाणी आता मात्र डिफेन्स त्या ठिकाणी माथ्याचा दावा ठोकला गेलाय. कव्हरवरती त्या ठिकाणी जबरदस्त कामगिरी. सिंगल पॉईंट आलाय जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी. ओंकार पात्रे रेडिंग मार्क वरती आहे. असा ओंकार पात्रेला सिटिंग ब्लॉक मध्ये पाठवला जय हनुमान कांगणेवाडी संघानं. मोठी पिछाडी भरून काढत त्या ठिकाणी कमबॅक केलाय. उर्वरित सामन्यामध्ये ओंकार पात्रेवरती अंकुश ठेवला जाणार का बघायचं जय हनुमान कांगणेवाडी संघाकडून. तर दरम्यान आपले अटेम्प्ट या रेड वरती त्या ठिकाणी पूर्ण करत सुरक्षित परतलाय. त्याला परशूट करण्याचा प्रयत्न आहे. जय हनुमान कांगणेवाडी संघाचा यंग टॅलेंट मैदानावरती त्या ठिकाणी 02 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. डिफेन्सचा थोडासा अंदाज घेतोय. समोरून मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये रोशन शिंदे पाहायला मिळत आहेत.
फर्स्ट सेमीफायनल दोन्ही संघ व्यवस्थापन संघ कर्णधार आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचंय.
हॅलो, या ठिकाणी आमच्या मंडळाचे सदस्य माजी खेळाडू किशोरजी सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. किशोरजी सावंत.
संजोग शिंदे रेडिंग मार्कवरती आता मात्र उजव्या कोपऱ्यातून खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. संजोग साळवी सॉरी, आणि त्या दरम्यान तो सुरक्षित परतलाय. आता मात्र बाबा गुणांचा धावा करण्यासाठी मैदानावरती दाखल झालाय जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी. त्या दरम्यान आपले अटेम्प्ट पूर्ण करत सुरक्षित थर्ड रेड असणार आहे. संजोग साळवी रेडिंग मार्क वरती काय कामगिरी करतील बघायचं आहे.
दरम्यान या ठिकाणी
संघासमोर बोनस देखील ऑन असेल.
गडशी गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत.
आणि त्या दरम्यान त्याला टॅकलचा प्रयत्न केला गेलाय.
मी
tackle त्या ठिकाणी होताना पाहायला मिळतो.
गुरुजीला विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
सक्सेसफुल सिंगल पॉईंट आला जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी.
एक तालुक्यातील kabaddi प्रेमी, एवढ्या
do or die raid असेल.
ते कुठेही स्पर्धा असू देत त्या ठिकाणी kabaddi हा त्यांचा आवडता खेळ आहे. मी गुरुजींना विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
डिफेन्स जसं तसं उत्तर देणार का बघायचं आहे नीलकंठेश्वर संघाकडून. बाबा रेडिंग मार्कवरती 5च्या डिफेन्स समोर do or die raid वरती कोणतं कौशल्य पणाला लावतो बघायचं आहे. रनिंग हँडचा प्रयत्न झालाय जोरदाररित्या, परंतु डिफेन्स संयमाने खेळताना पाहायला मिळतोय. त्या दरम्यान अटेम्प्ट केला गेलाय, परंतु तो अटेम्प्ट त्या ठिकाणी सक्सेसफुल होईल. 4 नंबर जर्सी क्रमांक जबरदस्त कामगिरी करतोय. जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी डिफेन्स मधून गरज आहे पॉईंट घेण्याची तो गुण घेतोय आपल्या संघासाठी. कौतुक करावं लागेल. जर नीलकंठेश्वर इथून या मॅच मध्ये विन झाला तर या खेळाडूचं कौतुक करावं लागेल. जेव्हा संघ अडचणीत होता तेव्हा त्याने एक सुपर tackle मारला होता आणि त्याचे 2 गुण त्या ठिकाणी संघासाठी संजीवनी देणारे ठरणार का बघायचं आहे. आणि त्या प्रयत्नामध्ये ओंकार पातेरे रेडिंग मार्कवरती आहे. पहिल्या हाफचा खेळ त्याचा जबरदस्त पाहायला मिळतो, परंतु सेकंड हाफ मध्ये त्या ठिकाणी ओंकार पातेरे ना चालू सामन्याची शेवटची 5 मिनिटं 15-15 असा गुणफलक असेल.
हॅलो, या ठिकाणी गडशी गुरुजी यांचं आगमन होत आहे व्यासपीठावरती. मी अविनाश जाधव आपणास विनंती करतोय आपण गुरुजींचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
कोणता संघ त्या ठिकाणी कोणता संघ त्या ठिकाणी सेमीफायनलचं चौथं दार उघडं करणार बघायचं आहे. त्यासाठी कशमकश युद्ध, दोन मातब्बर संघ एकमेकांच्या समोर त्या ठिकाणी रणनीती डावपेच आखत खेळताना पाहायला मिळत आहेत. खेळाचं मध्यंतर झाल्यानंतर जवळजवळ सामना संपण्यासाठी शेवटची काही मिनिटं शिल्लक आहेत. दोन्ही संघ एकमेकांच्या त्या ठिकाणी ज्या रणनीत्या डावपेच आहेत त्यांना ताकास तूर लागू देत नाही आहे की या मॅच मध्ये काय घडणार आहे. जमलेले तमाम मायबाप क्रीडा रसिक त्या ठिकाणी त्यांची देखील उत्सुकता पणाला पोहोचली आहे. दोन पारंपरिक प्रतिस्पर्धी एकमेकांच्या समोर आहेत जुगाई कोसुंबच्या या मैदानावरती, आणि त्या मैदानावरती चौथा सेमीफायनलिस्ट संघ कोणता ठरणार, वरच्या आळी devrukh का जय हनुमान कांगणेवाडी, आणि त्यासाठी दोन्ही संघ अभिनंदन कर्तृत्व. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटं आहेत. कोणता संघ फायनलच्या दिशेने त्या ठिकाणी अभि वेलवणकर रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी पुलव 6च्या डिफेन्स समोर, सॉरी बोनस ऑन असेल त्या ठिकाणी काय कामगिरी होणार बघायचं आहे. डिफेन्सला चूक केली आहे, रोशन शिंदे या ठिकाणी चूक केली आहे. सिंगल पॉईंट आलाय त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी. ओंकार पात्र रेडिंग मार्कवरती do or direct असेल. गणेश कांगणे कंपनी मैदानावरती काय कामगिरी करणार बघायचं आहे. सुहास बेलवणकर त्या ठिकाणी गणेशचं कौतुक करावं लागेल त्या ठिकाणी. महत्वपूर्ण गुण त्या ठिकाणी घेतला. ओंकार पात्रेला सिटिंग ब्लॉक मध्ये पाठवला गेला आहे. Turning point of the tournament या मॅचचा ठरू शकतो त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी, कारण ओंकार पात्रे बाद झालाय आणि तो बाद झाल्यानंतर रिव्हायवल होणार आहे तिसऱ्या क्रमांकावरती. त्यामुळे आता मात्र लास्ट 3 मिनिट्स डिक्लेअर केली गेली आहेत. मुख्य 3 खेळाडू मैदानाच्या बाहेर आहेत जे रिव्हायवल देऊ शकतात. आता मात्र जय हनुमान कांगणेवाडी संघाने सांगितले पहिल्या हाफ मध्ये तुम्ही जरूर वर्चस्व गाजवलाय, परंतु सेकंड हाफ मध्ये ही मोठी स्पर्धा आहे, ही मानाची स्पर्धा आहे, मानाचं मैदान आहे, आम्ही कमी पडणार नाहीये. कमबॅक झालाय नीलकंठेश्वर संघाकडून, कमबॅक होणार का बघायचं आहे. आता मात्र त्या ठिकाणी थोडंसं स्लो डाऊन करण्याचा प्रयत्न होतोय जय हनुमान कांगणेवाडी संघाकडून, परंतु त्या ठिकाणी ऑफेन्स आणि डिफेन्स मधून आता मात्र नीलकंठेश्वर संघाकडून जोरदार खेळ होणं गरजेचं आहे. मोक्याच्या क्षणी टिपला गेलाय, मारलाय कोणाला तर टॉपच्याला मारलाय. ओंकार पातेरे सिटिंग ब्लॉक मध्ये पाहायला मिळतोय. बाबा आता मात्र अंदाज घेत थोडस आक्रमक होण्याचा प्रयत्न करतोय. त्याला माहिती आहे समोरच्या संघातील मुख्य 3 खेळाडू मैदानाच्या बाहेर आहेत. आपला संघ नाममात्र गुणांच्या आघाडीवरती जरूर खेळतोय, परंतु नीलकंठेश्वर वरचे devrukh संघाकडे देखील ताकद आहे या मॅच मध्ये कमबॅक करण्याची. आणि त्याच प्रयत्नामध्ये last 2 minutes quarter final first semi फायनलच्या दिशेने त्या ठिकाणी मोठा प्रयत्न होणार का बघायचा आहे. तर दरम्यान ही do direct असेल. आता मात्र डिफेन्सनं कौशल्यपणाला लावणं गरजेचं आहे. वरच्या संघासाठी समोरून मोठं आव्हान आहे. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असणारा खेळाडू जय हनुमान कांगणेवाडी संघाचा अभि बेलवणकर दाखल होताना पाहायला मिळतोय. समोरून 4चा डिफेन्स आहे, बोनस ऑन नसणार आहे. कोणतं कौशल्य पणाला लाभेल बघायचं या रेडवरती. आणि त्याच प्रयत्नामध्ये डिफेन्स देखील संयमाने खेळताना पाहायला मिळतोय. लेफ्ट रेडर त्या ठिकाणी समोर नाही, त्या ठिकाणी टर्न करण्याचा प्रयत्न, गोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, डिफेन्स संयमाने खेळताना पाहायला मिळतोय. टर्न करण्याचा प्रयत्न, इथून पुढे कमबॅक होऊ शकत नाही असं मी अंदाज सांगतोय. 2 पॉईंट रेड असेल. आता मात्र त्या ठिकाणी पराभवाच्या खाईच्या दिशेने त्या ठिकाणी ओढलं जाईल का बघायचं आहे. Do or die raid असेल. 11 नंबर जर्सी परिधान केला जाणार आहे. मध्यरक्षकाला मारल्याचा दावा केला जातोय. सिंगल पॉईंट आलाय. संजोग शिंदे आता मात्र त्या ठिकाणी आलाय. सुपर tackle ऑन असेल. आम मात्र गुणांच्या आघाडीवरती त्या ठिकाणी हा अंतिम दिवसातील लास्ट 1 मिनिट पंच त्या ठिकाणी डिक्लेअर करतायत. फर्स्ट सेमीफायनल दोन्ही संघ व्यवस्थापक संघ कर्णधार आपले संघ तयार ठेवायचे. सोजाई devrukh, जुगाई kosumb. तर दरम्यान त्या ठिकाणी निदान रेषेवरती चालतोय अभि बेलवणकर, त्या ठिकाणी परीक्षा पाहिली जाते आहे.
यानंतर होणारा जो सामना आहे त्या सामन्यासाठी
प्रयत्न सुपर tackle त्या ठिकाणी होणार का बघायचं आहे.
तिसरा आणि अंतिम पुकार आहे.
सुपर tackle मॅच संपली नाहीये मित्रांनो. मॅच संपल्या मैदानावरती भाकीत करणं तेवढं सोपं नाहीये. आता मात्र त्या ठिकाणी ज्या खेळाडूने डिफेन्स करत असताना संघाला संजीवनी देण्याचं काम केलं होतं तो आता मात्र मी म्हणेन चूक करतोय. या ठिकाणी जागा भरण्याचा प्रयत्न होता, परंतु त्या ठिकाणी कुठेतरी अंगावर घेण्याचा प्रयत्न झाला. दरम्यान गणेश कांगणे या रेडवरती त्या ठिकाणी रेड व्हॅलिड करण्याची त्या ठिकाणी त्याच्या देहबोलीतून त्या ठिकाणी जाणवताना पाहायला मिळते. त्याला माहिती आहे कुठे का होईना एका का गुणाने होईना आपला संघ सरशीवरती त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. काय मॅच रंगली मैदानावरती, दोन्ही संघातील खेळाडू जबरदस्त खेळताना पाहायला मिळाले. आताच विचार विमर्श करून काही चालणार नाही. चालू मॅच संपली आहे आणि जय हनुमान कांगणेवाडीचा संघ सेमीफायनलच्या दिशेने दाखल झाला आहे. तर नीलकंठेश्वर संघाची कडवी झुंज या ठिकाणी मोडीत काढली गेली आहे. नीलकंठेश्वर वरच्याही संघाला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा असतील. तर सेमीफायनलच्या दिशेने दाखल होणारा जय हनुमान कांगणेवाडीच्या संघाला सेमीफायनलसाठी शुभेच्छा असतील.
Hello hello.
Yes, over to you.